veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
संवाद वारी आपल्या दारी युवा संवाद यात्रा, विकासाचा वादा पुन्हा आपला प्रतापदादा. आमदार प्रताप अडसड यांच्या मार्गदर्शनात भाजपा युवा मोर्चा धामणगाव रेल्वेतर्फे आयोजित युवा संवाद यात्रा नायगाव, वरुड, बगाजी, शिदोडी, चिंचपूर, पिंपळखुटा, कावली, वसाड, जळगाव म वाठोडा व दाभाडा येथे संपन्न झाली. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधला गेला. मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून युवा वर्ग, महिला भगिनी यांनी युवा संवाद यात्रेचे गावोगावी स्वागत केले. श्री संत योगी लखाजी महाराज देवस्थान नायगाव येथून निघालेली ही संवाद यात्रा रात्री उशिरा दाभाडा येथील ग्रामस्थांच्या भेटी घेऊन पार पडली. यावेळी धामणगाव रेल्वे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष मनोज डहाके, भाजपा युवा मोर्चा अमरावती जिल्हा उपाध्यक्ष किरण निस्ताने, धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे भाजपा युवा मोर्चा विधानसभा प्रमुख अखिलेश पोळ, भाजपा धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष पवन पडोळे, भाजपा युवा मोर्चा धामणगाव रेल्वे शहर अध्यक्ष निवृत्ती लोखंडे, मोठ्या संख्येनं भाजपा युवा मोर्चा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.